Hello guys, good morning all my dear students. Today we are going to learn dailyusesentences. बघा, थंडीचे दिवस आहेत. मला थंडी वाजत आहे. I am feeling cold. म्हणा तुम्ही माझ्या मागं. बघा मित्रांनो, अज्ञानाच्या अंधकारातून नवीन काही शिकायचं असेल तर आपल्या फाउंडेशन ऑफ इंग्लिश या ग्रुपला जॉईन व्हा. पुढे बघा, तुम्हाला एक कप चहा आवडेल का? Would you like a cup of tea? आत जाऊ नका. Don't go inside. आत जाऊ नका. वेळेवर या. Come on time. शिस्तीचे पालन करा. Follow discipline. आपल्या जागेवर बसा. Take your seat. आपल्या जागेवर बसा. इंग्रजीचे पुस्तक उघडा. Open an English book. वहीवर लिहून घ्या. Write it down in your notebook. आपला गृहपाठ पूर्ण करा. Complete your homework. मैदानावर खेळायला जा. Go play on the field. म्हणजे काय? मैदानावर खेळायला जा. पुढे बघा, सांगणे माझे कर्तव्य आहे. It is duty to my tell. ओरडू नकोस. ए बाळा, ओरडू नको म्हणतो ना आपण, काय म्हणायचं? Don't scream. ओरडू नकोस. येथे बसू नका. Don't sit here. Here म्हणजे येथे. आपसात बोलू नका. Don't talk to each other. मी चूक केली. I made a mistake. मी चूक केली. मला हा व्हिडिओ आवडला. I like this video. Subscribe for more videos. Thank you for watching all my dear student.